जय महाराष्ट्र. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आव्हान करण्यासाठी मी आजचा व्हिडिओ तयार करतोय. जिल्हाधिकारी, जिल्हा कृषी अधीक्षक, कृषी विभाग आपल्याला मार्गदर्शन करतच आहे. मी इतका तज्ज्ञ नाही, पण जे वाचलं, अनुभवलं ते आपल्याला शेअर करतोय. कापूस लागवड करताना आपण कडधान्याची आंतरपीक म्हणून लागवड करा ही कळकळीची विनंती करतो. कृषी विभागाची भेट घेऊन त्यांना विनंती केली असता त्यांनी पीक प्रात्यक्षिकाच्या अंतर्गत बियाणं उपलब्ध करून देण्याचं मान्य केलं. एक दोन किलो बियाणं फक्त लागेल, पण लक्षात घ्या, हवेतला अठ्ठ्याहत्तर टक्के नत्र जमिनीत आणायचा असेल तर तूर, उडीद, मूग यासारख्या द्विदल धान्य एका प्रकारे नायट्रोजन फिक्सेशन करून मुळांच्या वर येणाऱ्या गाठी म्हणजेच हवेतला नत्र जमिनीत आणून छोटासा युरियाचा कारखाना तयार करून पैसे वाचवण्याचा पहिलं पाऊल आपण त्या ठिकाणी टाकतो. एक नंबर दोन, की ज्या पद्धतीने जेवायला बसल्यावर आवडत्या पदार्थाकडे आपला हात जातो त्या पद्धतीने मावासारखा जो रोग आहे त्याला चवळी आवडते, तो चवळीवर जातो आणि आपलं कपाशी सुरक्षित राहते. त्या माध्यमातून आपल्याला कॉम्प्युटरसारखं औषध लागणार नाही, खर्च कमी होऊ शकतो. आणि नंबर तीन, या हिरवळीचा पालापाचोळा मातीमध्ये जाऊन सेंद्रिय कर्ब वाढून, ऑर्गॅनिक मॅटर वाढून जमीन पैलवान करा. पद्मश्री सुभाष पाळेकर जसं म्हणायचे, निरोगी जमीन असेल तर कमी रोगाला बळी पडू शकते, त्या पद्धतीने ती काळजी घ्या. आणि नंबर चार, की ज्वारी, मका, राळा यासारखी जी आपली पिके की जे पशुपक्ष्यांना थांबा म्हणून कामं येतात आणि ते कीड आणि कीटक वेचतात, एका प्रकारे नियंत्रण करायला मदत होऊ शकते. आणि म्हणून शाश्वत शेती, बिना खर्चाची शेती करूया आणि समृद्धीकडे पावलं टाकूया. जय महाराष्ट्र.